निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिला तब्बल पाच दिवस जंगलात ठेवून तिच्यावर अत्याचार. अहिल्यानगर जिल्ह्यात घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेमुळं परिसरात संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळत आहे. राहुरी इथून पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिला तब्बल पाच दिवस जंगलात ठेवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. या प्रकरणाला आता लव्ह जिहादचा अँगल जोडला जात असून राजकीय वातावरण देखील तापलंय. या प्रकरणात राहुरी पोलिसांनी मोठी कारवाई करत नाशिक सुरत रोडलगत रामसेज किल्ला परिसरातून तसेच तेथील जंगलातून मुलीची सुटका केली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपीसह तिघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांचा तपास घटनेतील पंधरा वर्षीय पीडिता तेरा फेब्रुवारी रोजी कॉलेजला जात असल्याचं सांगून घराबाहेर पडली, मात्र त्यानंतर ती घरी परतलीच नाही. मुलीच्या कुटुंबियांना तिची चिंता वाटू लागली आणि त्यामुळं तिच्या पालकांनी तात्काळ राहुरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तक्रार मिळताच अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तांत्रिक विश्लेषण, मोबाईल लोकेशन ट्रॅकिंग आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी तपासाची सूत्र वेगाने हलवली. अखेर पोलिसांच्या तपासानंतर जंगल परिसरातून मुलीची सुटका करण्यात आली. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्तार हैदर पठाण वय वर्ष अठरा, कौसर हैदर पठाण वय वर्ष बावीस, आकाश शरद संसारे वय वर्ष एकोणावीस अशी मुख्य आरोपींची ओळख समोर आली आहे. पोलिसांनी त्यांना अटक केल्याची माहिती देखील समोर आली आहे. आरोपीवर अपहरण आणि लैंगिक अत्याचाराचे गंभीर आरोप लावण्यात आले आहेत. तसेच पीडितेच्या जबाबांनुसार पोक्सो आणि लैंगिक अत्याचाराची कलमे लावण्यात आली आहेत. पुढील तपास सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. LOVE JIHAD असल्याच्या आरोपादरम्यान भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी या प्रकरणाला LOVE JIHAD असल्याचा आरोप करत कठोर कारवाईची मागणी केली आहे. गावकऱ्यांनी देखील गाव बंद ठेवून लव्ह जिहादचा आरोप केला होता. सध्या पोलिसांनी प्रकरणाचा सर्व बाजूंनी तपास सुरू केला असून या प्रकरणामागे आणखी काही धागेदोरे आहेत का याची देखील चौकशी सुरू आहे. सुटकेनंतर पीडितेने पोलिसांना आपबीती सांगितली. मुख्तार हैदर पठाण हा जो आहे तो मुख्य आरोपी, कौसर हैदर पठाण आणि आकाश शरद संसारे या तिघांनी तिला पाच दिवस या घनदाट जंगलात डांबून ठेवलं आणि तिच्यावर वेळोवेळी लैंगिक अत्याचार करण्यात आले, अशी माहिती तिनं पोलिसांना दिलेल्या जबाबात दिली आहे. पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत. Rajsatta News bureau, Rahuri.